नमस्कार, मी रोहित लोंढे, राहणार चिंचोली, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. अं, शेळी पालनामध्ये आम्ही जवळजवळ नऊ ते दहा वर्षापासून शेळी पालनाचा व्यवसाय करतो. सुरुवातीला आम्ही पाच ते सहा शेळ्यापासून व्यवसायाची सुरुवात केली. त्यापासून हळूहळू हळू वाढत गेल्या. अं, नंतर आमच्याकडे पंचवीस शेळ्या होत्या. आता सध्या आहेत पंचवीस शेळ्या आणि आम्ही पंचवीस शेळ्यापासून वर्षाकाठी एक पाच लाखाचं उत्पन्न घेतो. आम्ही जर तीन ते चार महिन्याला शेळ्या अं, पाटी असू देत किंवा बोकड असू देत, त्यांची विक्री करून आपण असं उत्पादन घेतो.
काय यात कुठ कुठल्या प्रजातीच्या शेळ्या आहेत?
आमच्याकडे उस्मानाबादी जातीच्या शेळ्या आहेत आणि बिटल असतात. त्यामध्ये बिटल क्रॉस पण असतात. क्रॉसिंग.
तर ह्याचं कसं विक्री होते, याची किती रुपयाला जाते?
ह्याची विक्री विक्री आपण अं, जसं लॉकडाऊन पडलं, लॉकडाऊन पासून आपण ऑनलाईन विक्री चालू केली. म्हणजे शे- विक्रीला बोकड किंवा पाट विक्रीला आल्यानंतर त्यांचा व्हिडिओ शूट करून अं, फेसबुकला, फेसबुकच्या शेळीपालनाच्या विक्रीच्या ग्रुपला अपलोड करून आपण त्याची सुरुवात केली विक्रीची. आणि
तर हे बंदिस्त शेळी पालन आहे, तर ह्याचे गोठ्याची स्वच्छता कशी ठेवतात?
अं, गोठ्याची स्वच्छता आपण अं, दररोज अं, स्वच्छता करतो. गोठ्याची स्वच्छता सगळ्यात महत्वाची स्वच्छता आहे. अं, शेळ्यांना गोचीड वगैरे जे बारीक बारीक चिरीक ज्या गोष्टी आहेत ते त्यापासून स्वच्छता ठेवणं खूप महत्वाचं आहे.
तर यांचं खाण्याचं शेड्यूल कसं असतं?
यांचं खाण्याचं शेड्यूल आपण सुरुवातीला अं, सकाळी सुरुवातीला त्यांना वाळा चारा टाकतो, म्हणजे सुका चारा. नंतर आपण त्यांना ओला चारा टाकतो आणि सगळ्यात शेवटी त्यांना आपण खुराक देतो. खुराकामध्ये मका, खपरी पेंड, त्यांना गहू हे सगळं भरडून वगैरे टाकतो. पिलांना सेपरेट आणि शेळ्यांना सेपरेट असं करतो.
त्याचं जे खत आहे ते देखील शेतकरी घेऊन जातात, तर ते कसं विकलं जातं आणि किती पैसे मिळतात?
हो, खत अं, विकलं जातं. ह्याचं खत अं, जवळजवळ एक सहा सात हजार रुपयाला एक ट्रॉली घेतात शेतकरी. पण आपण ते खत अं, विकत नाही, स्वतःच्या शेतामध्येच वापरतो. त्याच्यापासून गांडूळ खत, सेंद्रिय शेतीसाठी जे उपयुक्त जे खत आहेत ते सगळे आपण त्यामध्ये वापरतो.
काय तरुण शेतकऱ्याला काय आव्हान करा?
तरुण शेतकऱ्याला एवढंच आव्हान आहे की शेती शेतीसोबत जोडधंदा करा, ते फायद्याचं ठरेल. फक्त माझं शिक्षण बी फार्म झालेलं आहे.
शिक्षण किती झालं?
बी फार्म पास आउट आहे मी. एक दोन वर्ष जॉब करून नंतर मी गावी शिफ्ट होऊन त्या व्यवसायामध्येच मदत करतो.